shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा एप्रिल, वार shanivar आणि या दिवशी आलेले आहेत चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानांचा जन्म झाला होता आणि म्हणून या दिवशी हनुमान जन्मोत्सव हा देखील साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र देखील साजरी केली जाते. त्यामुळे धार्मिक दृष्टीने ही चैत्र पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते, कारण हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप शुभ मानला जातो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावा लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, उद्योग व्यवसायामध्ये अडचणी येत असेल, हवा तसा घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये प्राप्त झालेली लक्ष्मी ही टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणंसुद्धा गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे सुद्धा तितकेच गरजेचे असते. तर यासाठी महिलांनी प्रत्येक पौर्णिमेला न चुकता काही गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या असतात, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, या पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते कधीच वाया जात नाही. या उपायांनी आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते नक्कीच जाणवतील.
तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा आवर्जून उद्या चैत्र पौर्णिमेला करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म हा सूर्योदयापूर्वी झाला होता, म्हणून या दिवशी सर्वजण सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करत असतात. हे स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, गंगाजल, त्याचबरोबर मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या घराची स्वच्छता जी आहे तर तुम्हाला करून घ्यायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला तुमच्या संपूर्ण घराची फरशी ही स्वच्छ पुसून काढायची आहे. यामुळे आपलं घर हे पवित्र होते. घरामध्ये काही दोष असेल तर ते निघून जातात आणि यानंतर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. घराची फरशी स्वच्छ पुसून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक चमचाभर हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. कारण रात्रभर आपल्या घराच्या बाहेर जी काही निगेटिव्हिटी येऊन थांबलेली असते तर ती या पाण्याने नष्ट होते. कुठलीही न निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये गुलाबजल असेल थोडंसं गुलाबजल टाका किंवा गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आहे. यापैकी काहीच नसेल तर मग थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्याची पेस्ट बनवायची आहे आणि त्याचं लेपन जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्या कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. यानंतर त्या गंधाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे उजव्या हाताने काढायचं आहे. उजव्या हाताचं जे अनामिका असते तर त्या अनामिकाच्या बोटाने तुम्हाला हे जे स्वस्तिक आहे तर हे काढायचं आहे. यानंतर ना तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे ज्यावरती आपण हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला सुद्धा तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक हे भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते.
आणि या दिवशी बघा आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करत असतो. जेव्हा असे स्वस्तिक आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. तिच्या कृपेने घरातील दरिद्रता, नकारात्मकता, गरिबी ही दूर होते. यानंतर आपल्याला या कुंकवाने उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं प्रतीक देखील काढायचं आहे. अष्टलक्ष्मी म्हणजेच देवी लक्ष्मीची आठ रूपे जे वेगवेगळ्या प्रकारच्या समृद्धीचे प्रतीक आहे. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आठ रूपांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकवाच्या गंधामध्ये आपलं बोट बुडवायचं आहे आणि उंबरठ्यावरती आपल्याला एक डॉट द्यायचा आहे. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे तर त्याच पद्धतीने तुम्हाला एक कुंकवाचं बोट जे आहे तर ते ओढायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही पहिलं कुंकवाचं बोट ओढणार आहे तेव्हा तुम्हाला अधिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. यानंतर दुसरं बोट ओढताना धनलक्ष्मी, नंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असं म्हणत तुम्हाला ही आठ कुंकवाची बोटं जी आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत आणि हीच अष्टलक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. या प्रत्येक रूपाची पूजा या दिवशी केल्याने आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळून सुख समृद्धी प्राप्त होते असे म्हटले जाते. या दिवशी या अष्टलक्ष्मीची पूजा केल्याने संपत्तीची कधीही कमतरता ही आपल्याला भासत नाही. तसेच घरामध्ये अन्नधान्य हे कायम टिकून राहते. व्यक्तीला ऐश्वर्य, वैभव हे प्राप्त होते. तसेच कुटुंबाची, मुलांची, पतीची देखील प्रगती ही होत असते. जेव्हा तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढणार आहे त्यानंतर आपल्याला एक दिवा देखील तिथे लावायचा आहे. चौमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. मग हा दिवा तुम्ही कणकेचा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही मातीच्या पंतीमध्ये चार दिशेला चार वाती लावल्या तरीसुद्धा चालेल. या दिवशी चौमुखी दिवा लावला तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती ही येऊ लागते. तर आपल्याला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे, त्यामध्ये चार वाती लावायच्या आहेत. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हा जो दिवा आहे तर हा ठेवून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर हा दिवा देखील आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या साईडने ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करणार आहे, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत.
जिथे आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे तर त्यांनासुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहेत. स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. लाल फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी दरिद्री ही निघून जावी, कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी, नेहमी सुख शांती समृद्धी ही टिकून राहावी अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावलं जातं, म्हणून तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण हे देखील लावायचं आहे. साक्षात आंब्याच्या झाडामध्ये भगवान हनुमान वास करतात आणि जेव्हा आपण आंब्याच्या पानांचं तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा संकट, विघ्न, अडचणी, अडथळे हे दूर होतात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर ते तोरण देखील तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती लावू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा कुंकवाने एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तिची पूजा देखील तुम्हाला करायची आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेला जे तांदूळ आपण अर्पण केलेले असतात तर ते बदलून नवीन तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे असतात. पहिले तांदूळ जे आहेत तर ते भातामध्ये काही वापरायचे आहेत आणि काही तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जेव्हा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करतो तेव्हा घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास हा कायम राहत असतो. तिच्या कृपेने कधीही अन्नधान्याची कमतरता ही आपल्याला भासत नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण आपल्या देवघरामध्ये जो दिवा लावत असतो तर त्या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. प्लेट असेल तर मग प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढा आणि त्यावरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. या दिवशी तिथे स्वस्तिक काढायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आई भगवतीची देखील आपल्याला पूजा करायची असते, आपल्या कुलदेवीची पूजा करायची असते. या दिवशी तुमच्या घरामध्ये जर कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती आवर्जून तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे आणि लवंगा ज्या आहेत तर त्या देखील अर्पण करायच्या आहेत. अकरा लवंगा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. लवंग घेताना चांगल्या घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका. अखंड अकरा लवंगा या आपल्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. या दिवशी कुलदेवीची सेवा जी आहे तर ती आपल्याकडून झालीच पाहिजे. कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्या कुटुंबावर असेल तर कुटुंबामध्ये कधीही कसलीच कमतरता ही भासत नाही. आपल्याला कोणतेही उपाय किंवा सेवासुद्धा करायची गरज पडत नाही. आणि म्हणून या चैत्र पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची सेवा पूजा जी आहे तर ती आपल्याला आवर्जून न चुकता करायची आहे.
तसेच तुमच्या घराजवळ हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा हनुमानाची तुम्हाला पूजा करायची आहे. हनुमानाला चमेलीचं तेल अर्पण करायचं आहे. काळे उडीद, काळे तीळ देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने उद्या चैत्र पौर्णिमेला हे काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर तुम्हाला करायचे आहेत. हे उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.